नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. स्वर्गीय आनंद दिघे यांच्यावर धर्मवीर दोन असा चित्रपट आला आहे. धर्मवीर दोन मध्ये आनंद दिघे यांचा मृत्यू नैसर्गिक झाल्याचं दाखवण्यात आलं. मात्र आनंद दिघे यांचा मृत्यू कसा झाला याबाबत विविध चर्चा कायमच होत असतात. यावरून आता एकनाथ शिंदेंनी धर्मवीर तीन बाबत मोठं विधान केलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर तीन हा चित्रपट आलाच तर त्याची स्क्रिप्ट मलाच लिहावी लागेल असं म्हटलंय. एका कार्यक्रमामध्ये धर्मवीर तीन चित्रपट येणार का, त्याची स्क्रिप्ट कोण लिहिणार असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना विचारण्यात आला. त्यावर शिंदे म्हणाले की आनंद दिघे यांचं काम काही एक दोन चित्रपटातून मांडता येणार नाही, त्यांचं काम मोठं आहे, पण धर्मवीर तीन चित्रपट आला तर त्याची स्क्रिप्ट मलाच लिहावी लागेल, कारण त्यानंतर पुढे काय झालं हे मलाच माहितीये. त्यामुळे आता धर्मवीर तीन मध्ये काय असेल याची उत्सुकता कायम आहे. साडेतीन वर्षाच्या सरकारला मी शंभर टक्के मार्क देणार आहे. आम्ही तिघे जण तीन शिफ्ट मध्ये काम करणारे लोक आहोत. आम्हाला जो विजय मिळाला ती जनतेने दिलेली पोच पावती. नगरपालिका निवडणुकीत विरोधक दिसले नाहीत. विरोधकांना हरण्याचा कॉन्फिडन्स आहे. फेसबुक लाईव्ह वरून तरी सभा करायच्या होत्या असा टोलाही शिंदे यांनी लगावला. पुढे एकनाथ शिंदे म्हणाले की मी दिल्लीत गेलो किंवा दरेगावला गेलो तरी चर्चा होते. आम्ही एनडीएचा मोठा घटक पक्ष म्हणून दिल्लीत मोदीजी, अमितजी यांची भेट घेतो. कोणत्याही नाराजीसाठी त्यांना भेटत नाही. राज्य पातळीवरचे प्रश्न आम्ही तिघे सोडवतो. महाराष्ट्राच्या विकासासाठी आम्ही जातो. पंतप्रधान मोदी एनडीएच्या माध्यमातून देशाला पुढे नेत आहेत. त्यांचे हात मजबूत करायचे आहेत असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं. दरम्यान धर्मवीर चित्रपटाला मोठी लोकप्रियता मिळाली. दोन हजार बावीस मध्ये शिवसेना फुटली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला आव्हान देऊन एकनाथ शिंदेंनी चाळीसहून अधिक आमदारांना बरोबर घेत बंड केलं. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी धर्मवीर दोन हा चित्रपटही प्रदर्शित झाला होता. आता एकनाथ शिंदे यांनी केलेल्या विधानानंतर धर्मवीर तीन ची चर्चा आता रंगली आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.